मतदानाचा हक्क कसा बजावायचा, निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी राबविली जाते, राजकारण आणि प्रचारसंहिता कशी असते याचा अनुभव विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन जीवनातच यावा आणि हेच निवडणूक प्रक्रियेचं तंत्र अवगत होऊन संविधानामधील घटना आणि लोकशाहीचा अभ्यास करता येण्यासाठी सावंतवाडी येथील लोकमान्य ट्रस्ट संचलित देशभक्त शंकरराव गव्हाणकर कॉलेजमध्ये दिनांक 30 ऑगस्ट रोजी कॉलेजची GS निवडीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. अगदी लोकसभा निवडणुकीप्रमाणे संपूर्ण दिवसभर कॉलेज परिसरात आचारसंहिता लावण्यात आली होती. या निवडणूक प्रक्रियेत अखेर या कॉलेजचा यावर्षीचा विद्यार्थी जनरल सेक्रेटरी विश्राम कांबळी तर विद्यार्थिनी जनरल सेक्रेटरी माया गवस हे विजयी झाले. निवडणूक निकाल प्रक्रिया पार पडल्यानंतर विजयी गटाच्या विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. अशा प्रकारे प्रथमच या कॉलेजमध्ये अनोख्या पद्धतीने कॉलेज निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेच्या कक्षाचे उद्घाटन लोकमान्य ट्रस्टचे संचालक तथा तरुण भारत संवादचे वितरण व्यवस्थापक सचिन मांजरेकर, तरुण भारत संवादचे पत्रकार संतोष सावंत, गव्हाणकर कॉलेजचे प्राचार्य यशोधन गवस यांनी केले. यावेळी सर्व प्राध्यापक व इतर कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते.